सांगली शहरातील चिंतामणीनगर झोपडपट्टी वॉर्ड क्रमांक अकरा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिराचे काम प्रशासनाने बंद पाडल्याने समाज बांधवातून संताप व्यक्त होत आहे. दोन दिवसांमध्ये समाज मंदिराचे काम सुरू न झाल्यास आयुक्त, नगर अभियंता, शहर अभियंता आणि प्रशासनावर ॲट्रॉसिटी गुन्हा नोंद करण्यात येणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे यांनी दिला आहे. यावेळी सुधीर कांबळे, अविनाश वायदंडे, धनंजय तुपे, कपिल पवार, सागर सदाकाळी, शिवाजी भोसले, कोमल भोसले आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महात्मा ज्योतिराव फुलेंचा विजय असो. सावित्री माता का जय. संजय नगर वार्ड क्रमांक अकरा चिंतामण नगर या ठिकाणी, चिंतामण नगर झोपडपट्टी या ठिकाणी वार्ड क्रमांक अकरामध्ये समाज मंदिराचं काम चालू आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर उभारण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी हे समाज मंदिर बांधण्यासाठी कांचन कांबळे यांच्या फंडातून हे समाज मंदिर मागासवर्गीय निधीमधून हे मंजूर झालेलं आहे. हे समाज मंदिर बांधत असताना गेले दोन महिने हे समाज मंदिराचं काम थांबले. या कामाची वर्क ऑर्डर असताना, या कामाची समज असताना हे काम प्रशासनाने जाणून बुजून थांबवलेलं आहे. गेल्या महापालिकेत नगरसेवक असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय समाज समाज निधी असतो, त्या निधीमधून हे काम समाज मंदिरचं मंजूर करण्यात आलं. त्या मंजूर करण्यात आल्यानंतर महापालिकेनं त्याची रीतसर निविदा काढली. रीतसर निविदा काढून त्याचा समा समज दिली, वर्क ऑर्डर देण्यात आली. त्यानंतर ते काम चालू झालं. पण प्रशासनानं काही महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी हे काम थांबवलं. अर्ध्यात काम चालू असताना हे काम थांबवलं गेलं. हे कुणाच्या आदेशानं, कुठल्या कोर्टाच्या आदेशानं काम थांबवलं ह्याचं काही कळत नाही. आयुक्त साहेबांचा ठेकेदाराला फोन आला, शहर अभियंत्याचा ठेकेदाराला फोन आला आणि ठेकेदाराला काम थांबवण्याचे आदेश दिले. पण ते काम थांबवत असताना कुठला आदेश आहे याचं काही सांगितलं नाही. गेले दोन महिने मी त्यांच्या मा पाठीमागं लागलो आहे, हे काम चालू करा. ते लोक म्हणतात की या जागेचा प्रॉब्लेम आहे. जागेचा प्रॉब्लेम कशाला आहे? सात बारा हा महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासन प्रमुख यांच्या नावाचा सात बारा आहे. गे एकोणीसशे शहात्तरपासूनचा लेआउट आणि पूर्ण हे महापालिकेचं नाव असताना या ठिकाणी चिंतामण नगरमध्ये सार्वजनिक शौचालय बांधले गेलं. ही स्लम झोपडपट्टी पुनर्वसन करण्यात गेलं करण्यात आले, रस्ते करण्यात आले, गटरे करण्यात आल्या, अनेक कामं या ठिकाणी करण्यात आले. पाठीमागे हे शेड उभं आहे. हे शेड शुभांगीताई साळुंके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निधीमधून हे काम मंजूर करून आणलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कट्टा यो मंच बांधला गेला आहे. हे सुद्धा काम मंजूर झालं. या काम याचं काम सुद्धा मंजूर पूर्ण झालं. पण प्रशासनानं जाणून बुजून आम समाजावर मागासवर्गीय समाजात जर काम होणे म्हणून हे काम अडवण्याचं काम केलेलं आहे. जर काय दोन दिवसात महापालिकेने काम चालू नाही केल्यास आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी अशा आम्ही घोषणा करतो, जर दोन दिवसात जर समाज हे काम समाज मंदिराचं काम चालू झालं नाही तर आम्ही प्रशासन प्रमुख तसेच शहर अभियंता, नगर अभियंता आणि शाखा अभियंता यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत मागासवर्गीय समाजाचं काम अडवलं म्हणून आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत.